Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे महापालिका निवडणुकीमध्ये शिंदे सेनेला सोबत घेण्याची भूमिका भाजपाने घेतली आहे. मात्र शिंदे सेनेला जागा देण्याबद्दलच्या मुद्द्यावरून संघर्ष सुरू झाला आहे. शिंदे सेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या घरासमोर शिवसैनिकांनी ठिय्या दिला होता. त्यानंतर आता शिंदे सेनेच्या दोन नेत्यांमध्येच बैठका सुरू असताना राडा झाला. यानंतर शिंदे सेनेचे पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे रागारागात निघून गेले. त्यामुळे शिंदे सेनेत जागांवरून खदखद असल्याच्या चर्चेला तोंड फुटलंय. पुणे महापालिका निवडणुकीत भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला दूर ठेवले आहे, तर शिंदे सेनेला सोबत घेतले आहे. पण जागा वाटपाचा पेच सुटलेला नाही. शिंदे सेनेकडून पस्तीस जागांची मागणी करण्यात आली आहे, तर भाजपाकडून पंधरा जागांचाच प्रस्ताव देण्यात आला. त्यामुळे शिंदे सेनेमध्ये अस्वस्थता आहे. दरम्यान शनिवारी शिंदे सेनेच्या नेत्यांची पुण्यातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला विजय शिवतारे, नीलम गोऱ्हे यांच्यासह पक्षाचे शहरातील प्रमुख नेते होते. याच बैठकीत शिंदे सेनेच्या नेत्यांमध्ये वाद झाला. जी माहिती सध्या समोर आली आहे त्यानुसार शिंदे सेनेच्या बैठकीत वाद झाला. पक्षाचे पुणे शहरा प्रमुख नाना भानगिरे आणि आमदार विजय शिवतारे यांच्यात वादावादी झाली. बैठकीत मिळालेल्या वागणुकीनंतर नाना भानगिरे हे रागारागात हॉटेलमधून बाहेर पडले. त्यांची समजूत घालण्यासाठी नीलम गोऱ्हे यांची स्वीय सहाय्यक आले, मात्र भानगिरे हे निघून गेले. नाना भानगिरे यांचा रागातून निघून जातानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दरम्यान बैठकीला असलेल्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना याबद्दल माध्यमांनी प्रश्न केला. त्यावर गोऱ्हे म्हणाले की भानगिरे यांना एक कॉल आला होता, त्यांना एक निरोप आला होता, ते तुम्हाला काय बोलले मला माहित नाही, त्यांचा गैरसमज नक्की दूर केला जाईल. सध्या पुण्यात भाजपाने शिंदे सेनेला पंधरा जागांचा प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्तावानंतर शिंदे सेनेत नाराजीची लाट आहे. काही पदाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या घरासमोर शुक्रवारी ठिय्या दिला. भाजपच्या सांगण्यानुसार शिवसेना चालणार का, असा सवाल पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या नेत्यांना केला. त्यानंतर झालेल्या बैठकीत यावर तोडगा निघेल अशी आशा होती, पण त्यात नवाच वाद उफाळून आला. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढली अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.